नमस्कार. दिल्लीच्या राजपथचं नाव बदलून कर्तव्यपथ ठेवण्यात आलं. उद्देश होता की हे गुलामीचे लक्षणं दूर करायचे आहेत. महाराष्ट्रात सुद्धा अनेक शहराचे नावं बदलले. औरंगाबादचं नाव बदललं, उस्मानाबादचं बदललं. हे योग्य आहे, ठीक आहे, वाटचाल बरोबर आहे, वाटचाल बरोबर आहे. परंतु माणसाच्या, आम समाजातील नागरिकाच्या मनावर जी गुलामगिरीचं दडपण आहे त्याच्याकडे काही कोणाचं लक्ष गेलेलं नाही. त्या गुलामगिरीच्या दडपणाकडे फक्त सैनिक समाज पार्टीचं लक लक्ष गेलं आहे आणि सैनिक समाज पार्टी त्या विषयावर काम करीत आहे. आता या देशामध्ये एवढा भ्रष्टाचार आणि वंशवाद पसरला आहे, गुंडगिरी पसरली आहे. कधीतरी सामान्य माणूस म्हणतो की देशाला मिलिटरी शासनची आवश्यकता आहे. आता मिलिटरी शासन हे शक्य होणार नाही. खंडप्राय देश आहे, एकशे चाळीस करोड लोकसंख्येचा देश आहे, याच्यापेक्षाही अवघड गोष्ट आहे. मिलिटरी शासनाची गरज नसली तरी परंतु मिलिटरी शिस्तीची गरज आहे. मिलिटरी शिस्तीची गरज <clears throat> इतर पक्ष आणू शकणार नाहीत. इतर पक्षांच्या ते ध्यानातही येणार नाही. कारण कसं, आता जे चालू आहे महाराष्ट्रात पण भाजपाचं सरकार होतं तेव्हा हे काही नेत्यावर आरोप करत होते आणि जेव्हा ते भाजपात आले तर त्यांना क्लीन चिट मिळाली. मग महाराष्ट्रातील वातावरणसुद्धा खिचडी झाली. मग हे शिस्तीचा विषय जो आहे हा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष परमार साहेबांना ही सोच मिळाली आणि त्यांनी जरी मिलिटरी शासन मा देशामध्ये नसतं आलं तरी मिलिटरी शिस्तीचं राज्य आणण्यासाठी प्रथम पाय उचलला आहे. सैनिक समाज पार्टीची नोंदणी म्हणजे मिलिटरी शिस्तीचं राज्य आणायचं आहे. मिलिटरी शिस्तीचं राज्य तेच आणू शकतात ज्यांना मिलिटरी शिस्त प्रिय आहे आणि मा भारतातील जास्तीत जास्त समाजाला, जास्तीत जास्त सुज्ञ नागरिकाला, जास्तीत जास्त सुशिक्षित नागरिकाला शिस्तप्रिय नागरिकांना देशामध्ये शिस्तीचं राज्य आणण्याची गरज वाटते, म्हणून सैनिक समाज पार्टीमध्ये लोक जोडलेले आहेत. आता दोन मुद्दे मी घेतले. एक मुद्दा गुलामगिरीची मानसिकता, ती झटकून टाकावं लागेल, ती काढून टाकावं लागेल, ती प्रत्येक माणसाने काढावं लागेल. आणि गुलामगिरीची मानसिकता दूर केल्यानंतरच मिलिटरी शास शिस्तीचं राज्य आणता येईल. मग गुलामगिरीची मानसिकता ही प्रत्येक व्यक्तीवर जे आहे त्या व्यक्तीने स्वतःला पुढे यावं लागेल. त्याला सैनिक समाज पार्टी आधार देणार आहे, सैनिक समाज पार्टी त्याची स्तुती करणार आहे, सैनिक समाज पार्टी त्या व्यक्तीचं स्वागत करणार आहे. कारण पुढे येणं म्हणजे गुंडगिरी करणे नव्हे, पुढे येणं सत्याला फार मोठं बळ असतं. जसं आपण काल परवा ज्योतिबा फुल्यांचं जयंती साजरी केली, त्यांचं उद्गार होते की सत्यशोधक समाज एक संघटना त्यांनी तयार केली होती, सत्याचा शोध लावण्यासाठी तयार केली होती. सत्याचा शोध लावण्यासाठी शिक्षणाची गरज आहे. त्यामुळे विद्याविना मती गेली, मतीविना वित्त गेले, वित्तामुळे वित्ताविना शूद्र खचरे वगैरे हे जे ज्योतिबा फुलेंचं होतं त्याची प्रत्यक्ष आज मितीला अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. म्हणून विद्या घेणं म्हणजे डिग्री घेणे एवढंच नाही, विद्या घेणे म्हणजे विद्येबरोबर धैर्यवान होणे. म्हणून प्रत्येक व्यक्तीने मीच का आमदार होऊ नये, मीच का खासदार होऊ नये, मीच का मंत्री होऊ नये, मीच का मुख्यमंत्री होऊ नये आणि मी का पंतप्रधान होऊ नये, ही व्यक्तीने सोच बनवायची आहे. सैनिक समाज पार्टी फक्त दो इतरांना वाटतं की ही रजिस्टर्ड पार्टी आहे आणि ही इलेक्शनला उभी राहणार आहे, मग इलेक्शनमध्ये यांचे उमेदवार पडणार आहेत, मग उमेदवारांचे ज डिपॉझिट जप्त होणार आहे. नाही नाही, आपण फॉर्मल इलेक्शन निवडणूक लढत नाही. सैनिक समाज पार्टीने बेस तयार केला आहे आणि तोही आम समाजाच्या हिताचा आणि आम समाजातील नागरिकांना निर्भीड करण्याचा, धैर्यवान होण्याचा. व्यक्ती धैर्यवान असतोच, पण एकटा पडल्यावर तो हतबल होतो. परंतु त्याला जर सैनिक समाज पार्टीने आधार दिला तर व्यक्ती, प्रत्येक व्यक्ती धैर्यवान सैनिक समाज पार्टीबरोबर येणार आहे. आणि आपल्याला धैर्यवान होणं म्हणजे कोणाचा हात धरणं नव्हे, पण हात उचलणाऱ्याचा हात पकडणं होय. म्हणून हे धैर्य थेट निवडणुकीमध्ये वापरायचं आहे, मतदान करताना वापरायचं आहे.
रोजचं जीवन जगत जगत असताना वापरायचं आहे, रोजचा व्यवहार करत असताना वापरायचा आहे आणि डेअरिंगनी पुढे छाती करून जगायचं आहे. तेव्हाच आपली ही गुलामगिरीची जी प्रवृत्ती आहे ती दूर होईल. गुलामगिरी म्हणजे फक्त मोगलांनी शासन केलं आणि इंग्रजांनी केलं मग आता आपण स्वतंत्र झालो असं नाही. आत्तासुद्धा भ्रष्ट प्रवृत्तीच्या, परिवारवादी प्रवृत्तीच्या आणि गुंडगिरी प्रवृत्तीच्या गल्लोगलीमध्ये असणाऱ्या भुरट्या नेत्यांच्या सामान्य माणूस, सुशिक्षित माणूस गुलामगिरीत जातो, ते दूर होणं गरजेचं आहे. तो कोणालाही न घाबरता मतदान करणं गरजेचं आहे, कोणालाही न घाबरता आपला रोजचा व्यवहार करणं गरजेचं आहे. त्यासाठी वरून सैनिक शिस्तीचं राज्याची गरज आहे आणि ते आणण्याचं कार्य सैनिक समाज पार्टीने सुरू केलं आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचे मेंबर व्हा. डायरेक्ट आम्ही म्हणत नाही आमच्या उमेदवाराला निवडून द्या, नाही, तुम्ही स्वतः होऊन सैनिक समाज पार्टीचं सदस्यत्व व्हा, मला फोन करा आणि फोनवर ही विचारधारा पसंत होत असेल तर नक्की सैनिक समाज पार्टीबरोबर यावे. ही आम समाजातील सर्व सुज्ञ, सुशिक्षित आणि सजग नागरिकांना नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.